शहर पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांची तात्काळ बदली करावी आणि वाहतूक पोलिसांची मनमानी कारवाई थांबवावी या मागणीसाठी 8 मार्च रोजी सामाजिक संघटनांनी पंढरपूर बंदची हाक दिली.
पंढरपूर शहरात वाहतूक निरीक्षकाच्या नावाखाली गोरगरीब जनतेची, विद्यार्थ्याची लूट चालू आहे. सुरक्षेच्या नावाखाली किंवा नियमाच्या नावाखाली 2 ते 3 हजार रुपये या ठिकाणी गोरगरिबाकडनं दंड वसूल केला जात असताना दुसरीकडे मात्र याच पंढरपूर शहरामध्ये पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक असेल किंवा अजून बाकीचा स्टाफ आहे त्यांचं मात्र पंढरपूर शहराचे अवैध धंदे चालू आहेत, 2 नंबर धंदे चालू आहेत, उदाहरणार्थ मटका असेल, जुगार असेल, अवैध जे 2 नंबर धंदे आहेत, वाळू अजूनही या ठिकाणी चालू आहे. याकडे लक्ष न देता या ठिकाणी मात्र गोरगरीब जनतेला वाहतुकीच्या नियमाखाली या ठिकाणी विनाकारण आवाचा ढवळी या ठिकाणी दंड आकारून त्यांना जनतेला या ठिकाणी चेंगरण्याचं काम पंढरपूर शहर वाहतूक शाखा व पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक या ठिकाणी करत आहेत. याचाच या ठिकाणी आम्ही त्यांना विचारण्यासाठी काल सर्व संघटने पदाधिकारी गेले असता त्या ठिकाणी मात्र पोलीस निरीक्षकांचे या ठिकाणी आम्हाला उद्धट असे उत्तर त्या ठिकाणी मिळाले, मिळाले. त्या ठिकाणी आम्ही गेलो असता त्या ठिकाणी आमच्या सर्व प्रतिष्ठित जे पदाधिकारी लोक होते, सर्व सामाजिक संघटनेचे प्रमुख आम्ही त्या ठिकाणी गेलो असता घ्या पाणी घ्या म्हणून त्यांनी त्यांच्या जे बिसलरी पाण्याच्या बाटल्या असतील त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या अंगावर फेकण्याचं काम त्या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षकांनी त्या ठिकाणी केलं. अशी अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिली. त्यामुळं गेल्या 2 महिन्यापासून जो मनमानी कारभार पोलीस निरीक्षकांचा या ठिकाणी चालू आहे त्यामुळं पंढरपूर शहरातील नागरिक त्रस्त आहेत, सर्व सामाजिक संघटना सर याच्यावरून पंढरपूर शहरातील कायदा सुव्यवस्था भंग होऊ नये, कुठेतरी कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये याची माननीय प्रांत अधिकाऱ्यांनी व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. अन्यथा उद्याच्या 8 तारखेला सर्व सामाजिक संघटना मिळून पंढरपूर शहर बंद ठेवण्याचं या ठिकाणी आज निवेदन आम्ही प्रांत साहेबाला देणार आहोत. मागणी पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक यांची तातडीनं बदली व्हावी व वाहतूक शाखेने जो मनमानी कारभार या ठिकाणी लावलेला आहे कारवाई व्हावी, पण त्या कारवाईचा त्रास गोरगरीब जनतेला होऊ नये एवढीच अपेक्षा आमच्या सर्व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आहे.